आज मी बनवत आहे हनुमान जयंती विशेष खुसखुशीत दशमी. एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे. चला तर मग सुरुवात करूयात. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे दोन ग्लास इतकं गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्याला छानपैकी चाळून घ्यायचं आहे. येथे मी दोन ग्लास घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला चाळून घ्यायचं आहे आधी. आता हे चाळून झाल्यानंतर मी यामध्ये दोन ग्लास पिठासाठी एक गिलास इतकी पिठी साखर घेत आहे. तुम्ही या ठिकाणी गुळाचा वापर देखील करू शकता, पण गुळाचा वापर करण्यासाठी आपल्याला त्याला पाण्यात भिजत घालून करावे लागेल. मी इथे साखरेचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर चार चमच इतकं बेसनचं पीठ घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ, खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचे वाटण देखील घातलेले आहे. थोडीशी इलायची पूड घातलेली आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकसंघ असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. येथे खूपच टेस्टी अशी ही दशमी बनवून रेडी होतात. आपण याला चार ते आठ दिवसासाठी स्टोअर देखील करू शकतो. मस्त अशी ही दशमी खुसखुशीत बनवून रेडी होतात. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. मी यामध्ये अर्ध ग्लास इतकं कच्चं दूध घालत आहे. दुधाचा जास्ती वापर करू नये. जास्ती वापर केल्याने दशमी आपल्याला लाटता येणार नाही, तुटून जातील. त्यामुळे कमीत कमी वापर करावा. आता याला मिक्स करून घेऊयात. दूध घातल्यानंतर सर्व पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ करायचं नाही, कारण मध्ये साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे त्याला पाणी सुटल्यासारखं होतं, म्हणून कमीत कमी पाणी घालून घट्ट असं याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता याला दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊयात. लगेच केलं तरी चालेल, पण थोडंसं दहा मिनिटांसाठी ठेवल्यानंतर त्याला मऊपणा येतो. बघू शकता. आता हे दहा मिनिटांनंतर मी याला लाटायला घेत आहे. मी येथे एक लाटीसाठी गोळा बनवून घेत आहे. अशा प्रकारे गोळा बनवून घेऊन मी यावरती थोडंसं तूप लावून याला लाटणार आहे. तुम्ही जर आवडलंच तर तूप पिठामध्ये देखील घालून ती मळून घेऊ शकता. आता याला गोल आकारात लाटून घ्यायचं आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी येथे गोल आकारात लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त जाडसरही नाही, जास्ती पातळही लाटायचं नाही. आता याला पॅनवरती घालून घेऊयात. मी इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, कारण नॉनस्टिकचा घेतल्यामुळे चिकटणार नाही. आता याला छानपैकी खमंग आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर भाजलात ना मध्ये कच्चं राहिल्यासारखं राहील, त्यामुळे मीडियम फ्लेमवर थोडं टाईम गेलं तरी काही हरकत नाही, पण मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग भाजून रेडी होतात. अशा प्रकारे मी सर्व पिठाचे दशम्या बनवून घेतलेले आहे. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.